मॅडम, मी अ, साडेनऊची बॅच करते. मला फरक जाणवला आहे. म्हणजे माझा जो बल्की चेहरा होता तो हळूहळू कमी झालेला आहे. आणि चेहरा थोडीशी मला असं सूज वाटायची आधी, आता ती कमी झाली आहे. पण अंडर आय अजून कमी झालेले नाहीयेत. ते होतील आता हळूहळू.
Yes.
पाण्याचा इंटेक वाढवलाय, डिटॉक्स वॉटर घेतीये, दुपारी कोशिंबीर वगैरे सगळं खातीये मी. मैद्याचे प्रकार सगळे बंद केलेले आहेत. आणि योगामुळे पण हलकं बरंच जाणवतंय बॉडीला. इंचेस लॉस पण झालेले आहेत माझे.
Great, great. Okay, yes. खूप डिसिप्लिन आहात तुम्ही. छान.
हां. तुम्ही सांगता त्यामुळे मी ते फॉलो करते. हळूहळू का होईना पण करते follow.
Yes, yes, yes ma'am. Great. छान. सगळे सेशन तुम्ही योगाचेही करतात, हेही करतात आणि छान आहे. एक bulkiness कमी झालाय, स्वेलिंग कमी झालंय. छान. Thank you so much ma'am.
Credit go goes to you ma'am.
माझं असं काही नाही ऍक्च्युली, भरपूर सारे साधक असतात, बट कन्सिस्टन्सी नाही राहत सगळ्यांमध्ये.
<unintelligible> तुमच्या तुमच्याकडनं शिकण्यासारख्या गोष्टी खूप आहेत.
पण
बारीक, बारीक, बारीक. तुम्ही पॉझिटिव्हनेस योगा करताना पण खूप सांगता. त्यामुळे माणसाकडनं होतं करून ते. नाहीतर केलं जात नाही कधी.
येस, ऍक्च्युली एकमेकांसोबत असलं ना की सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे होऊन जातात.
हो.
माझं पण एकमेव रिझन असते योगाचे बॅचेस घ्यायचं की नाही सगळ्यांसोबत माझी प्रॅक्टिस होते. <chuckles>
हो, बरोबर आहे. Thank you.
Thank you ma'am, thank you.